नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय चाट पराठा. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे, मैदा घेतला आहे, त्यामध्ये मीठ टाकलं आपण. आता आपण साधं तूप त्यावर सोडणार आहोत. पाहू शकता, एक दोन चमचे टाकायचं आणि छान पूर्ण पिठाला ते हाताने चोळून घ्यायचं. छान सर्व पिठाला ते लागलं पाहिजे एकसारखं. आणि त्यानंतर पाणी घालून ते थोडंसं मळून घ्यायचं. सगळीकडे सगळं आपलं जे पीठ आहे त्या पिठाला मैदा जो आहे त्याला हे सगळीकडे छान असं एकसारखं लागलं पाहिजे. आणि नंतरच त्यात पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं. थोडं थोडं टाकायचं पाणी, कारण आपल्याला घट्ट गोळा करायचा आहे पराठा करण्यासाठी. छान घट्ट गोळा खूप मळायचं अगदी व्यवस्थित आणि छान घट्ट गोळा करून घ्यायचा. तेल टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे पुन्हा. पाहू शकता आपला गोळा तयार आहे. आणि आता आपण झाकण ठेवलेलं आहे एक दहा ते पंधरा मिनटासाठी ते छान मुरू द्यायचं. आता यात इथे कढईत तापत ठेवली आहे, त्यात तेल टाकून आपण जिरे मोहरी टाकलेले आहेत फोडणीसाठी. बटाट्याची भाजी करून घेतो आपण. त्यातलं जे फील त्या पराठ्यावर जे आपण पहिलं फिलिंग टाकणार आहोत ते मोहरी आणि सॉरी हिंग आणि कढीपत्ता, नंतर कांदा, मिरची. कांदा आपल्याला हवा तितका भरपूर टाकायचा आहे. उभा चिरलेला कांदा देखील छान लागतो यामध्ये. मिरच्या देखील भरपूर टाकायच्यात, कारण पराठ्यावर त्याची तिखट टेस्ट आली पाहिजे. टोमॅटो मात्र थोडाच टाकायचा आहे, कारण आपल्याला जास्त ओलसर भाजी नको आहे, आपली थोडी कोरडीच भाजी अस असायला हवी ती, कारण आपल्याला ती पराठ्यावर पसरून घ्यायची आहे. छान सगळं परतून घेतलं आहे आपण. आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट तिचा कच्चटपणा जाईपर्यंत छान या सगळ्या मिक्सिंगसोबत परतून घ्यायची. ढोबळी मिरची देखील मी टाकली होती थोडी. नंतर हळद, तिखट, रंगासाठी आपण काश्मीरी रेड चिली पावडर आणि थोडी थोडं लाल तिखट असं आपण दोन्ही मिक्स टाकलेलं आहे, अर्धा अर्धा चमचा. त्यामुळे रंग छान येतो. पाहू शकता आता मिक्सिंग आपलं तयार आहे. आता यामध्ये आपण बटाटे टाकून घेणार आहोत. बटाटे टाकून छान मिक्स करून घ्यायचे. बटाटे आपण चार पाच शिट्ट्या घेऊन शिजवून त्याच्या फोडी करून घेतल्यात. छान एकत्र करून घ्यायचा. संपूर्ण मसाला जो आहे तो या बटाट्याला कोट झाला पाहिजे. मीठ टाकायचे चवीपुरतं, कोथिंबीर आणि आता शेवटी पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आपलं सगळं चाटचं हे साहित्य जे आहे ते आता तुम्हाला कळेलच, मी पराठा करत असताना ते आपण तयार ठेवले. आता आपण एक पोळी लाटून घेतली, त्यातली छोटा गोळा घेऊन आपल्याला हव्या त्या आकारामध्ये करायचं आहेत आपल्याला. वरच्या बाजूवर आपण तेल सोडून घेतलं तव्यावर टाकल्यानंतर आणि ती पलटवून घ्यायची आहे. या बाजूवर देखील छान तेल सोडून घ्यायचं. आता जी खाली बाजू आहे ती आपल्याला छान भाजून घ्यायची आहे, कारण हे जे वरची बाजू आहे याच्यावर ही वरची बाजू आता आपली खाली जाणार आहे, म्हणजे ती नंतर आपण शेकणार आहोत सगळं मिक्सिंग त्यावर टाकल्यावर. आता आपली एक बाजू झाली आहे, आपण हा पराठा आता खाली काढून घेतोय, कारण खालची बाजू नंतर आपण करणार आहे. खाली काढून घेतला आपला पराठा. त्यावर आता आपण बेसनची जी स्लरी केली होती, बेसन पीठ आणि फक्त त्यात मीठ याची स्लरी करून घेतली आहे फक्त, आणि ती आता आपण यावर पसरून घेणार आहोत. या स्लरीची टेस्ट या पराठ्यामध्ये खूप छान लागते आणि यामुळे थोडासा आपला पराठा छान असा क्रिस्पी आणि टाईट होतो. पाहू शकता तेल लावलं वरती त्या बेसनला स्लरीला पुन्हा, आणि छान बटाट्याची भाजी आता आपण त्यावर पसरून घेणार आहोत. आता पहिला पराठा आपण लहान मुलांसाठी करतोय. बटाट्याची भाजी पसरली आहे, त्यावर भरपूर दही टाकायचं, कारण दह्यामध्ये साखर आहे. दह्यामध्ये छान साखर गोड करून घेतलं दही, दह्याची टेस्ट या पराठ्यामध्ये खूप छान लागते, त्यामुळे दही अजिबात स्किप करू नका. आपली चिंचेची चटणी पण आहे, पण तरीसुद्धा दह्याची टेस्ट यामध्ये खूप छान येते. छान एकसारखं पसरून घ्यायचं बटाट्याच्या भाजीवर, त्यामुळे तो जो बटाट्याच्या भाजीचा जो तिखटपणा असतो तो थोडासा कमी होतो.
चिंचेची चटणी. हे सुद्धा दोन्हीचं काय किती प्रमाण घ्यायचं हे तुम्ही एकदा टेस्ट करून पहा आणि त्यानंतर तुम्ही ठरवायचं की तुम्हाला किती तिखट किती गोड हवं आहे, कोणासाठी हवं आहे. नंतर आपण ही जे हिरवी चटणी करून घेतलेली आहे, कोथिंबीर, मिरची, पुदिना आणि जिरे, तर ती देखील आपण यावर टाकली. नंतर शेव हवी तेवढी टाकायची आपल्याला. मी थोडी कमी टाकली आत्ता, पण तुम्ही हवी तेवढी अगदी भर भरून सुद्धा स्व टा टाकू शकता. मुलांसाठी करतोय म्हणून मग आपण थोडं डाळिंब देखील जास्त टाकलेत आणि कांदा वगैरे कांदा मिरची वगैरे टाकलं नाही आहे. आता पिझ्झाप्रमाणे कट करून घेऊन आपण सर्व करू शकतो. हा झाला पहिला पराठा. दुसरा आता मी लाटून घेते. दुसरा पराठा लाटून घेतला आहे आपण. आता तो तव्यावर टाकला आहे. सेम प्रोसेस, एका बाजूला तेल सोडून उलटवून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजू शेकून घ्यायची आहे. खालची बाजू आता आपल्याला छान शेकून घ्यायची, कारण या बाजू खालच्या खालची ती बाजू जी शेकलेली आहे तिच्यावर आपल्याला सगळं पसरून घ्यायचं आहे आणि ही बाजू ते पसरत असताना खाली येईल तव्यावर. पाहू शकता आपलं तयार आहे दुसरी बाजू. आता त्या बाजूवर आपल्याला सगळं साहित्य आपलं जे आहे ते पसरून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण स्लरी लावून घेतोय. गॅस बंद केला आपण. बेसनची स्लरी छान एकसारखी पसरून घ्यायची सगळ्या बाजूने अगदी शेवटपर्यंत. पाहू शकता. आता तव्यावर तेल सोडलं मी आधी. स्लरीची बाजू आता खाली टाकून घ्यायची, म्हणजे ते छान शिजेल आपलं बेसनचं मिक्सचर जे आहे ते, आणि मग आपल्याला त्यावर ते सगळं सेट करता येईल. आता पुन्हा गॅस चालू करायचा आहे.
छान शेकली गेली पाहिजे दुसरी बाजू. त्यावर आता बटाट्याचं मिक्सचर टाकून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. मगाशी लावलं होतं तसंच सेम पसरून घ्यायचं आहे आपल्याला छान. या मिक्सचरवर आता आपल्याला पहिल्यांदा कांदा पसरून घ्यायचा आहे, जेवढा हवा आहे मोठ्यांसाठी किंवा मुलांना देखील कांदा आवडत असेल, कांदा मिरची, तरी तुम्ही त्यांच्या ह्याच्यातसुद्धा थोडा कमी प्रमाणात टाकू शकता. कांदा मिरचीचे पीस छोटे मोठे कसे तुम तुम्हाला जसे हवेत त्याप्रमाणे, पण शक्यतो यापेक्षाही थोडे छोटे केले तरी चालू शकतात. आपण दह्याचं प्रमाण यावेळी थोडं कमी टाकलं आहे, कारण मोठ्यांसाठी असल्यामुळे भाजीचा तिखटपणासुद्धा आपल्याला चालेल. दही सगळं एकसारखं पसरून घेतलं आहे. त्यावर हिरवी चटणी, चिंचेची चटणी, शेव, बारीक शेव ही, शक्यतो बारीक शेवच वापरलेली चांगली, भरपूर टाकून घ्यायची. डाळिंबाचे दाणे पाहू शकता. आपला पराठा तयार आहे, चाट पराठा तयार आहे. आणि आता आपण तो कट करून सर्व करणार आहोत. चार कट्स द्यायचे किंवा मग आठ कट्स दिले तरी चालू शकतात, पण शक्यतो चार कट्सच असावेत, कारण मग ते थोडंसं सपोर्टिव्ह होऊन जातं. आता कट करून घ्यायचं आहे आपल्याला. कट करताना आधी आपण कोथिंबीर टाकली आहे आणि आता कट करून घ्यायचं आहे.
खालची बाजू पाहू शकता, छान क्रिस्पी झाली आहे. आता आपण काढून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता चार कट्स दिलेत मी. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? Thank you.